हा, वहिनी, काय करायचं माहिती का? तुमच्या साईडच्या बकेटमध्ये जर चेंडू पडला, लक्ष द्या, 5 संधी आहे. तुमच्या साईडची जी पहिली बकेट आहे त्याच्यात जर चेंडू पडला तर त्या प्रत्येक चेंडूला गुणसंख्या असणार आहे 1. दुसऱ्या बकेटमध्ये जर चेंडू पडला तर प्रत्येक चेंडूला गुणसंख्या असणार आहे 2. म्हणजे 5 चेंडू आहेत, गुणसंख्या होऊ शकते 10. आणि तिसऱ्या बकेटमध्ये जर चेंडू पडला तर प्रत्येक चेंडूस गुणसंख्या आहे 3. म्हणजे एकूण 15 पॉईंट्स होऊ शकतात, 15 गुण मिळू शकतात. जास्तीत जास्त चांगलं खेळायचं आहे जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त गुणसंख्या मिळून फायनलकडे जाणार आहेत. आणि फायनलला आता यातील वहिनी, काही वहिनी 5 पेक्षा जास्त वहिनी आहेत त्या सेमीफायनलला येऊ शकतील, सेमीफायनलकडनं फायनलला जातील. आपण काय करणार आहोत, मानाची आपली 3 बक्षीस आहेत, त्याच्यासाठी आपण 5 किंवा 6 वहिनी खेळणार आहेत फायनलमध्ये. म्हणजे शेवटपर्यंत कळणार आहे कोण जिंकणार आहे, त्याच्यामुळे स्पर्धा शेवटपर्यंत चालणार आहे. त्याच्यामुळे खेळताना व्यवस्थित खेळा. चलो रेडी वहिनी, लक्षात आलं? तुमच्या साईडच्या बकेटमध्ये एक जर चेंडू पडला तर गुणसंख्या 1, पलीकडे पडला मधल्या बकेटमध्ये चेंडू पडला तर गुणसंख्या 2, आणि त्याच्या पलीकडे म्हणजे तिसऱ्या बकेटमध्ये गुणसंख्या 3 होऊ शकते. व्यवस्थित खेळायचंय. एकूण 5 संधी आहेत. चलो रेडी, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चलो ready, 1 2 3 start. Music. Music stop. गुणसंख्या 2. स्टार्ट. क्या बात है. Music stop. इकडच्या म्हणजे प्रेक्षक तुमच्याकडनं ज्या बकेटमध्ये चेंडू पडलाय त्याला गुणसंख्या होती 3, त्याच्यामध्ये एक चेंडू पडलेला आहे, गुणसंख्या तिथे 3 झालेली आहे. मधल्या बकेटमध्ये चेंडू पडला 1, त्याला गुणसंख्या 2, एकूण 5 गुणसंख्या. आणि पहिल्या बकेटमध्ये एक चेंडू आहे, 3 4 5 आणि 6. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. गुणसंख्या झाली आहे 6. अर्थात वहिनी फायनलकडे वळालेल्या आहेत. आता पाहूयात बाकीच्या वहिनी 6 आणि 6 पेक्षा जास्त, तेवढी जर गुणसंख्या जर तुम्हाला मिळते तर तुम्ही जाणार आहात पुढे. आता 2 3 स्टार्ट. वहिनी म्हणतात फायनलमध्ये जायचं भाऊजी, थोडे बकेट अलीकडे घ्या. हा वहिनी लय मारतील मला, ज्या खाली बाद झालेल्या बसलेल्या आहेत. चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट. जोरदार टाळ्या झाला पाहिजे, जोरदार टाळ्या. 2 आणि 2. मधल्या बकेटमध्ये एक चेंडू पडलाय, इकडे शेवटच्या बकेटमध्ये 2 चेंडू आहेत, एकूण गुणसंख्या आहे 4. 2, ओहो, 4, 6.
बोली, नाव सांगायचंय.
मीरा चव्हाण.
मीरा माऊलीसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. दादा, माईक द्या दुसरा. आजी, नाव काय?
कलावती कोंडे.
या कलावती आजीबाईंसाठी एकदा सर्वांच्या मनापासून जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या. हा माऊली, नाव काय तुमचं?
रेखा जाधव.
जरा टाळ्या वाजवा. उखाणा घेऊ शकता एखादा. हा माऊली, नाव काय?
मंगल चौगले.
छानसा उखाणा घ्याल. जो तुम्हाला येतोय तो उखाणा घ्या छान.
यमुनेच्या तीरी ताजमहलची सावली, शिवाजी चौगल्यांना जन्म देणारी धन्य ते माऊली.
एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे माऊलीसाठी. माऊली, नाव सांगायचंय.
अंजू शर्मा.
छानसा उखाणा घ्याल.
चहा देते करून, पेरू देते चिरून, केळीची काढते साल, दामोदरजीचं नाव घेते, लावते कुंकू लाल.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माऊली, नाव सांगायचंय.
सुलोचना ज्ञानेश्वर गाडे.
छानसा उखाणा घ्याल. लाजू नका, कारण गणपती बाप्पाच्या स्टेजवर आहोत आपण. तुम्ही अनेक ठिकाणी जात असाल हळदी कुंकवासाठी, तर नक्कीच छानसा उखाणा घेत असाल. एखादा कुठलाही तुम्हाला जमेल तो घ्या.
गणपती बाप्पाला हार घालते वाकून, ज्ञानेश्वर पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद. माऊली, नाव सांगा.
कमल सोनवणे.
छानसा उखाणा घ्याल.
सागवानी टेबलावर रस्ती टाकते विणून, उत्तम सोनवण्याचं नाव घेते जय हिंद म्हणून.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. माऊली, नाव सांगायचंय.
अनिता फुटाणे.
छानसा उखाणा घ्याल. काय हरकत नाही. ठीक आहे. एका सोपा स्टेजवर आल्यात तर काहीतरी खेळ व्हायला पाहिजे. धावायला लावणार नाही, शर्यत खेळायला लावणार नाही, काही नाही. या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. हा, आजींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. आजींची इच्छा आहे, उखाणा घेतात आजी. एकदा आजींसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. बोला गणपती बाप्पा.
वड सावित्रीचा पुसते वड, बेंद्राने गेला चढ, बेंद्राचे घेते काऊ, पंचमंती आली जाऊ, पंचमीची करते धिंड, दिंडाच्या घालते नेऱ्या, आल्या गौरा गणपतीच्या फेऱ्या, गणपतीची काढते चित्र, आली आजोबांची पित्र, आजोबांच्या पित्राची निसते डाळ, आली गटाची माळ, गटाच्या माळाचं घेते सोनं, दुई दिवाळीने केलं येणं, दुई दिवाळीची पुसते पंथी, सक्रात आली नेमती, सक्रातीचं पुसते सुगाड, माय पुनव आली दुगाड, माय पुनवाची चोळते वंबी, शिमगा खेळतो झोंबी, शिमग्याची मळते कणिक, रंगपंचम आली आणि रंगपंचमीचा खेळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उभारते गुढी, आकितीने मारली उडी, आकितीचा पुसते करा, नाव सगळ्यांनी लक्षात धरा.
क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या. हा जर उखाणा रिपीट केला, आता जो झालेला उखाणा आहे, ज्या कोणत्याही वहिनीने रिपीट केला तर त्यांना माझ्याकडनं 1001 रुपयाचं कॅश पारितोषिक बक्षीस.
किंवा याच्यापेक्षा जर मोठा उखाणा कोणाला येतोय, यांच्यापेक्षा मोठा उखाणा जर आला तर तोडीस तोड. हा हा, वर्षा वहिनी घरी गेले, फोन करून बोलत आहे, बोलत आहे. काय हरकत नाही. तोपर्यंत आजीबाई, या आजीबाईसाठी 2 मिनिटं इकडे खुर्ची पुढे घ्या. हां आजी खुर्चीत बसा, इथे इथे. हां थोडंसं साईडला घ्या. हां आजीबाईसाठी पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्या वाजवायच्यात जरा. हां बाकीच्या वहिनी या एका लाईनीमध्ये या. वहिनी आता काय होतं माहिती का, सध्या ट्रेंड आहे, प्रत्येक जण गॉगल घालतोय. आता मी गॉगल घालणार आहे आणि गॉगल घातल्यानंतर मी कसा दिसतो,
छान दिसत,
आवाज मोठा आला पाहिजे. माऊली मी गॉगल घातल्यानंतर कसा दिसतो?
एकदम स्मार्ट.
स्मार्ट दिसतोय. वहिनी माऊली मी गॉगल घातलाय त्याच्यानंतर कसं दिसेल मी?
हँडसम.
हँडसम दिसणार आहेत. आम्ही पुरुष लोक मुळात आहेच हँडसम, बरोबर आहे की नाही? जरा जोरदार टाळ्या झालं पाहिजे आपल्या पुरुषांसाठी. पण आता तुम्हाला हँडसम करणार आहे मी. हा चला, तो चष्मा इथे ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा. बाकीच्यांनी इकडे व्हा, बाकीच्यांनी तिकडे व्हा. हा चला इकडे या माझ्यासोबत. हा हा, गणपती बाप्पाच्या पाया पडा एकदा. हा गणपती बाप्पा आमच्या माऊली स्मार्ट दिसतात, ब्युटिफुल म्हणतात लेडीजला, बरोबर ना? ब्युटिफुल. चलो आकाश दादा रेडी आहात? 1 2 3 स्टार्ट. हात वरती माऊली, माऊली हात वरती, दोन्ही हात, दोन्ही हात पुढे, हात वरती. चलो चलो स्टार्ट. ए शांताबाईसाठी टाळ्या वाजवा आमच्या. स्टॉप.
ए, टाळ्या झाल्या पाहिजेत.
Mac, Mac,
चला शांतबाई स्टार्ट. ए, टाळ्या वाजल्या पाहिजे सगळ्यांच्या टाळ्या. आमच्या वहिनींना प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
Mac, Mac.
चल रेडी स्टार्ट.
म्युझिक स्टॉप. याला म्हणतात रणरागिणी. ओ आजी, वय किती आहे? 80+ वय आजींचं वय आहे. एकदा आजीबांशी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. अध्यक्षांच्या आजी आहेत. खऱ्या अर्थानं ही जी स्फूर्ती आहे ती सर्व महिलांना यांच्याकडनं खऱ्या अर्थानं मिळते, कारण याही वयामध्ये या रंगमंचावर यायचं आणि काहीतरी खेळ खेळण्याची त्यांची इच्छा आहे. खुर्चीवर बसून ठेवलं तर बाकीच्या आजीबाई त्यांच्या सोबतच्या मैत्रिणी आहेत, खेळ खेळल्या पण त्यांना काही जागेवर बसवेना. खऱ्या अर्थानं या आजींचा व्हिडिओ आपण छानसा सगळ्या महाराष्ट्रभर वहिनी बघणार आहेत. हा, कारण उखाणा आणि हा खेळ आजीबाई तर महाराष्ट्रावर बघणार आहेत. नितीन पुणेकर इंस्टाग्रामवर चॅनल आहे, नितीन कोकणे हा इंस्टाग्रामचा आयडी आहे, नितीन पुणेकर इन्स्टा आयडी आहे. आणि महाराष्ट्रभर हा व्हिडिओ आजींना का व्हिडिओ का व्हायरल करायचा आहे, तर ही खऱ्या अर्थानं आमच्या ज्या यंग वहिनी आहेत त्यांच्यासाठी ही म्हणजे नाही का प्रेरणा आहे की या वयात पण तुम्ही चांगलं खेळला पाहिजेत, चांगलं असला पाहिजेत, चांगलं चालला पाहिजेत. वय वर्ष 80 पर्यंत आता खूप छोटी कमी पिढी आहे की ती म्हणजे नाही का 80 वय पाहायला मिळतं. एकदा आजीबाईंसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती सट. Music स्टॉप. आजीबांनी स्वतःहून सांगितलंय मला फुगडी खेळायची, म्हणून थांबवू शकलो नाही त्यांना मी. एकदा आजीबांसाठी मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांनी, जेंट्स मित्र सगळ्यांनी मनापासून जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आजीबांसाठी. हा द्या सर्व गॉगल द्या इकडे, सर्व गॉगल द्या. आणि आजीबाई या. अजून दोन गॉगल कुठे आहेत? अजून एक गॉगल. हा त्या आजीबाईंना नाही कशाला काढला, त्यांना राहू दे की, कशाला हातपाय बांधून ठेवून मी इथं जाऊ दे की. चलो हा या पुढे या सगळ्या. आकाश चेंज, चलो रेडी, या माऊली पुढे या. हा या पुढे सगळ्या. आकाश जी 1 2 3 स्टार्ट. वहिनी तुम्ही पण या. आमच्या आजीबाईंसाठी जरा जोरदार टाळ्या. डान्स मॉनिटर. हे टाळ्या वाजला माझ्या वहिनी जरा. स्टॉप. हा आहे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत असलेला आमच्या सर्व लाडक्या वहिनींचा आवडता कार्यक्रम, एकमेव कार्यक्रम होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणी. मी निर्माता सादर करता Nitin kokane Punekar. कार्यक्रम जर सर्व वहिनींना मनापासून आवडला असेल तर मनापासून एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. पंढरीनगरचा राजा मित्र मंडळ आयोजित गणेशोत्सवातील 2024 मधील हे पहिलं पुष्प, हा म्हणजे पहिला कार्यक्रम, सर्व वहिनींचा लाडका आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा. कार्यक्रमाचे आयोजक संदीप दादा चव्हाण. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या संदीप दादासाठी. आणि वहिनी आता आपण फायनलकडे वळणार आहोत. फायनलचा खेळ चालू होईल. फायनलला एकापेक्षा जास्त खेळ घेणार आहोत. फायनलचा खेळ सुरू करण्या अगोदर आयोजकांना मी विनंती करेल, आपण ज्या उपस्थित ज्या आजीबाई आल्यात त्यांचा या ठिकाणी सन्मान घेऊ, त्या खाली बसतील, मग आपण फायनलचा खेळ सुरू करूयात. चला पटकन यायचंय. हा उखाणा घेत आहेत, काय हरकत नाही. आणि आपण प्रथमतः ज्या आजीबाई स्टेजवर आल्या आहेत त्यांचा सन्मान करूयात आणि मग फायनलकडे जाऊयात. ओके वहिनी या पुढे. माईक घ्या दुसरा. भूमी मॅडम माईक द्या. हॅलो. हा वहिनी एक छानसा उखाणा घ्याल. उखाणा सर्वांनी ऐका, लक्षात ठेवा. स्टार्ट.
संत म्हणती संताला, तुमच्या गावचं नाव काय? आमच्या गावचं नाव अलंकापुरी. सोन्याचा पिंपळ देवाच्या दारी. अनेक वर्षांची समाधी घेतली नंदी खाली ज्ञानोबांनी. आळंदीचे लोक जमुनी पालखी आणली चिखली मुळशीवरी. पुण्याच्या वेशीवर आडवे गेले वारकरी. पालख्या आल्या भवानी पेठेवरी. संतांना मेजवानी गुळ पोळी शिरापुरी. तोंडी लावायला शाक तरकारी. पोलीस शिपायांची गर्दी भारी.
नगारा नौबद्ध गाड्यावरी, एका एका शिंगाची ललकारी, ज्ञानोबा तुकोबा दोन्ही पालख्यांचा संगम झाला छत्रीवरी, मम्मदवाडीवरी आरती करी, फराळ करायला गेले उरुळीवरी, घाट चढून गेले करेवरी, पाऊस पडे झिरीमिरी, आखाडीचा महिमा भारी, खांदाव पताका भिजतात भारी, राहुट्या दिल्या हरोहरी, पहिली आंघोळ भागीरथीवरी. संत म्हणती संताला तुमच्या गावचं नाव काय? आमच्या गावचं नाव पंढरपूर लोटालोटी, तुळशीवनात झाली यात्रेला दाटी, विठ्ठल देवादी पुंडलिकाच्या भेटी, गोपाळपुरी गोपाळ काला देव कित्येकांच्या भेटीला गेला, गोरा कुंभार नरहरी सोनार सावता माळी नामदेव हरी उद्धरून गेले महाद्वारी, काय यात्रा भरली घनदाट, महाद्वाराला जाते वाट, काय यात्रा भरली भारी, उभा चोखोबा देवदारी, नामदेव बसलेत पायरीवरी, कापूर जळतो हरोहरी, यात्रेनो भरल्या नावा, करा विठ्ठल रुक्मिणीचा धावा, असं पंढरी तीर्थ करा वारंवार, देवाबरोबर जेवतो चोखोबा मार, सावता माळी घाली फुलांचा हार, कृष्णरावांचे नाव घेण्यास आग्रह केला फार.
जोरदार टाळ्या वाजवा. आणि सांगितल्याप्रमाणे वहिनींना 1001 रुपयाचं बक्षीस देणार आहे, जेव्हा बक्षीस वितरण होईल तेव्हा. आपल्याला टाळ्या वाजवण्यात आहे.
हा खेळ रंगला पैठणीचा,
त्याच्या अजिबात खेळत करून तोपर्यंत पुन्हा एकदा आपण सावकाश पुढचा पुढील
हा खेळ रंगला पैठणीचा.